नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे वाळवणातील एक प्रकार म्हणजे सांडगे. चला या सांडगेसाठी आपले लागणारे साहित्य बघा. मी घेतले आहे टोमॅटो घेतले आहे, गाजर, मुळा, हिरवी मिरची, दोन पपई घेतली मी, दोन गाजर घेतले, दोन मुळे घेतले, म्हणजे एक एक पावचं प्रमाण आहे हे. आणि हे अर्धा किलो टमाटर घेतले, दहा ते बारा हिरवी मिरची घेतली, दोन पपिता घेतले आणि त्यासाठी घेतले मी तीनशे ग्राम पोहे. तर चला याला आपण किसून घेऊया. हे स्वच्छ धुवून घ्यायचे व याला आपण बारीक किस करून घेऊया व पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी कांदा मुळा किसून घेत घ्यायचा आहे आपल्याला. या प्रकारे आपण मुळा किसून घेऊया. हे बघा, छान असा किस पडतोय. याचप्रमाणे मुळा, गाजर व पपई आपण किसून घेऊया. हे बघा, आपलं मुळा, गाजर आणि पपई किसून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपण घेतले आहे पोहे. त्यात टाकायचं पाणी आणि स्वच्छ असे एकदा धुवून घ्यायचे आहे, छान चोळून चोळून. हे बघा, आणि आपण घेतली आहे चाळणी, त्यात आपल्याला गाळून ठेवायचे. हे बघा, परत आपण एका पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे यातली धूळ माती सगळं निघून जाणार. तर चला परत याला एकदा पाण्यातून छान काढून घेऊया. चोळून चोळून धुवायचे. आपले पोहे छान भिजले, मस्त असे झाले, सॉफ्ट झाले. त्यासाठी मी कोथिंबीर पण चिरून घेतली आहे. व हे हे बघा, मी टोमॅटो पण क्रश करून घेतले आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपले गाजर झाले आहे किसून, पपिता झाला आहे किसून, त्यानंतर मुळा पण किसून झाला आहे आणि हिरवी मिरची क्रश करून घेतली आहे मी. तर चला यावर टाकायचे आपल्याला पोहे. यात टाकायचा आपण घेतलेला टोमॅटो क्रश केला आहे मी. हे बघा, यावर टाकायची आहे कोथिंबीर, यावर टाकायचे थोडे तीळ, यावर टाकायचे थोडे जिरे व यात टाकूया आपण सर्वात शेवटी मीठ. हे बघा, दोन ते तीन चमच मीठ घेतले. तर चला याला एकत्र करून घेऊ. तर हे बघा, याला असं छान चुरून घ्यायचं आहे.
बघा आपलं सारण छान तयार झालं आहे. तर हे बघा, याला असे छान मुठीत पकडायचे आणि मस्त असे छोटे छोटे करून गोळे तयार करायचे. याला छान असे दाबून घ्यायचे. हे बघा, आणि याला वड्याच्या आकाराने छान थापून घ्यायचे. मी घेतलं आहे प्लॅस्टिक आणि त्याखाली घेतलं आहे मी एक परडं. आणि हे बघा, असे छोटे छोटे वडे करून थापून सुकायला ठेवायचे. हे बघा, या प्रकारे पूर्ण सांडगे आपण तयार करून घेऊया. याला उन्हात वाळत घालूया. बघा किती मस्त असे दिसत आहे. बघा, पटापट होणारी रेसिपी आहे, पण किसायला मात्र वेळ लागतो. तेव्हा पूर्वतयारी किसून घ्यायची आणि नंतर करायचं. हे बघा, सर्व सांडगे आपले तयार झाले आहेत करून. हे बघा किती मस्त असे दिसत आहेत. आपण ठेवले आहे उन्हात याला. याला लागणार आपल्याला एक ते दोन दिवस कडक वडायला. तर चला दोन दिवसपर्यंत याला छान वाळू देऊया. आज आपले दोन दिवस दुसरा दिवस निघाला आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी छान असे वडे वाढले आहेत आपले. याला म्हणतात सांडगे. बघा किती मस्त असे यम्मी असे दिसत आहेत. परत उद्याच्या दिवस आपण याला ऊन दाखवणार व छान कुरकुरीत तळण्यासाठी आपले सांडगे तयार आहे. तर चला पुढील कृतीकडे एक दिवसानंतर आपण भेटूया. हे बघा आपले सांडगे तयार झाले मस्तपैकी. बघा किती सुंदर असा कलर आलाय, मस्त असे वाढले आहेत. हे बघा खूप छान असे झाले आहेत, कुरकुरीत असे झाले. हे बघा एक मी तोडून दाखवते, बघा किती क्रिस्पी असे झाले. तर चला याला आपण तळून बघूया. मी ठेवला आहे कढईत तेल आणि आपले सांडगे तळून बघायचे आपल्याला. तेल गरम होऊ देऊया. हे बघा आपलं तेल छान तापलंय, खूप गरम पण नको, खूप थंड पण नको. त्यात टाकूया आपले सांडगे. चला याला अलट पलट करून शेकून घ्यायचे आहे. हा उन्हाळ्यातील वाळवणातला एक प्रकार आहे. हे खिचडीसोबत फार छान लागते. साध्या खिचडीसोबत, वरण भातासोबत जर खायचे असले तर नक्कीच या प्रकारे बनवा. आणि हे बघा लगेच तळल्या जाते, मस्त असे फुलत आहेत. बघा किती सुंदर असे झाले. तर चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. परत एकदा बघा मी तळून दाखवते तुम्हाला. खूप छान सुगंध सुटलाय. हे बघा किती मस्त झालाय.
हे बघा, या प्रकारे सर्व तळून घेऊया. हे बघा आपले कच्चे सांडगे आणि हे बघा हे तळलेले सांडगे. बघा किती क्रिस्पी असे झाले. बघा आवाज, हे बघा छान असे झाले. बघा मस्त असे झाले. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.